नमस्कार. कधी विचार केलाय की एका शाळेतला एक छोटासा उपक्रम वर्षानुवर्षे चालत आलेल्या एका मोठ्या सामाजिक समस्येवर मात करू शकतो? आज आपण अशाच एका बदलाच्या प्रवासाबद्दल बोलणार आहोत. एक असा प्रवास जो शांततेत सुरू झाला, पण त्याचा आवाज खूप मोठा होता.
हा प्रश्न कदाचित साधा वाटेल, पण याच्या उत्तरात हजारो मुलींचं शिक्षण आणि त्यांचं भविष्य दडलेलं आहे. हे एक असं मौन आहे जे आज आपण तोडणार आहोत. चला तर मग या समस्येच्या थेट मुळाशी जाऊया.
आजच्या या प्रवासात आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सगळ्यात आधी त्या खोलवर रुजलेल्या मौनाबद्दल जाणून घेऊ. मग त्यातून मार्ग काढणाऱ्या एका अनोख्या उपक्रमाची ओळख करून घेऊ. तिसरं, हा उपक्रम प्रत्यक्षात कसा राबवला गेला ते पाहू. चौथं, त्याचे थक्क करणारे परिणाम बघू. आणि शेवटी या एका शाळेच्या प्रयत्नातून आपण सगळे काय शिकू शकतो याचा विचार करू.
चला तर मग कथेच्या सुरुवातीला जाऊया, त्या अदृश्य भिंतीकडे, जी खरं तर अस्तित्वात होती, पण जिच्याबद्दल बोलायची हिंमत सहसा कोणी करत नव्हतं.
ही गोष्ट सुरू होते वाशीच्या JIRT तंत्रप्रशालेत. इथे श्रीमती पूनम छेडे नावाच्या एका शिक्षिकेला काहीतरी वेगळं जाणवत होतं. त्यांच्या लक्षात आलं की वर्गातल्या काही मुली दर महिन्याला अचानक शांत व्हायच्या, शाळेत यायच्या नाहीत. त्यांच्या त्या एका नजरेने एका खूप मोठ्या समस्येची पहिली खूण ओळखली होती.
आता हे फक्त गैरसमज नव्हते. ह्या त्या लहान मुलींच्या मनात खोलवर रुजलेल्या भीती होत्या. अपवित्र असल्याची भावना, खेळण्या बागडण्यावर आलेली बंधनं. या विचारांनी त्यांचं बालपण आणि त्यांचं स्वातंत्र्य दोन्ही जणू हिरावून घेतलं होतं.
आणि याचा परिणाम अगदी थेट दिसत होता. भीतीमुळे आत्मविश्वास कमी होत होता आणि सोयीसुविधांच्या अभावामुळे मुली 2-3 दिवस शाळेतच येत नव्हत्या. याचा अर्थ त्या फक्त अभ्यासात मागे पडत नव्हत्या, तर त्यांचं बालपणही कुठेतरी हरवून जात होतं.
या अंधारावर मात करण्यासाठी एका नव्या प्रकाशाची गरज होती, एका धाडसी विचाराची, जो हे मौन तोडू शकेल. आणि याच गरजेतून जन्माला आला एक अनोखा उपक्रम.
आणि त्या उपक्रमाचं नाव होतं स्वच्छंद मोकळीक. नावाप्रमाणेच याचा उद्देश फक्त सॅनिटरी पॅड्स वाटणं नव्हतं, तर मुलींना विचारांचं स्वातंत्र्य देणं, भीतीतून मोकळीक देणं आणि आत्मविश्वासाने जगण्याचा हक्क देणं होता.
या उपक्रमाची उद्दिष्टे अगदी स्पष्ट होती. फक्त गैरसमज दूर करायचे नव्हते, तर मुलींचा आत्मविश्वास वाढवायचा होता. शाळेत एक सुरक्षित, आश्वासक वातावरण तयार करायचं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विषयावर उघडपणे बोलण्याची एक नवी संस्कृती सुरू करायची होती. हा काही तात्पुरता उपाय नव्हता, तर मानसिकतेत बदल घडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता.
पण कोणतीही चांगली कल्पना प्रत्यक्षात आणणं हेच तर खरं आव्हान असतं, नाही का? मग हे सगळं प्रत्यक्षात कसं उतरलं? चला, आता या योजनेच्या अंमलबजावणीचा प्रवास पाहूया.
यशाचा पाया तीन मुख्य गोष्टींवर रचला गेला. पहिलं, शिक्षकांना प्रशिक्षण देऊन त्यांना या विषयावर संवेदनशील बनवण्यात आलं. दुसरं, शाळेतील स्वच्छतागृहांची पाहणी करून तिथे आवश्यक त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि तिसरं, मुलींसाठी एक हेल्थ किट बॉक्स तयार करण्यात आला. आणि हा आहे तो हेल्थ किट बॉक्स. ही फक्त वस्तू ठेवलेली एक पेटी नव्हती, हा एक विश्वास होता. मुलींना हा संदेश देण्याचा एक मार्ग होता की तुम्ही एकट्या नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
पण फक्त वस्तू देऊन बदल घडत नाही, त्यासाठी विचारांना योग्य दिशा द्यावी लागते. म्हणूनच खास सत्रांमधून मुलींना वैज्ञानिक माहिती दिली गेली, त्यांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तरं दिली गेली आणि त्यांच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न केला गेला.
पण या सगळ्या मेहनतीचा काही फायदा झाला का? कागदावरची ही योजना प्रत्यक्षात यशस्वी ठरली का? चला, आता आकडे काय सांगतात आणि खरा बदल काय घडला ते पाहूया.
उत्तर होतं 100%. हो, अगदी बरोबर ऐकलं. मासिक पाळीमुळे शाळेत गैरहजर राहण्याचा आकडा थेट शून्यावर आला. एकही मुलगी त्या कारणाने घरी थांबली नाही. हा एक अविश्वसनीय बदल होता.
आणि हा बदल फक्त हजेरीच्या आकड्यांपुरता मर्यादित नव्हता. ज्या 12 मुलींना मासिक पाळीचा अनुभव येत होता, त्या आता फक्त शाळेत येत नव्हत्या, तर प्रत्येक खेळात, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात अगदी आत्मविश्वासाने सहभागी होत होत्या.
हा आधी आणि नंतरचा फरक खूप मोठा होता. एका कोपऱ्यात शांत बसणाऱ्या लाजाळू मुली आता वर्गात मोकळेपणाने बोलू लागल्या होत्या, हसत होत्या, खेळत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आत्मविश्वासच या उपक्रमाचा खरा विजय होता.
आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे हा बदल फक्त त्या मुलींपुरता मर्यादित राहिला नाही. ज्या मुलींना अजून पाळी आलेली नव्हती, त्यासुद्धा आता या विषयावर मोकळेपणाने बोलू लागल्या. ज्या विषयावर घरातही कुजबूज केली जायची, तो विषय आता शाळेतल्या सहज गप्पांचा भाग बनला होता.
तर मग या एका शाळेच्या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला कोणता मोठा धडा मिळतो? चला, या प्रवासाच्या अंतिम टप्प्यात याचं सार समजून घेऊया.
महत्त्वाचा मुद्दा हा आहे की JIRT तंत्रप्रशालेने फक्त एक उपक्रम राबवला नाही, तर एक यशस्वी मॉडेल तयार केला आहे. हा एक असा आराखडा आहे जो देशातली कोणतीही शाळा, कोणताही समाज वापरून असाच सकारात्मक बदल घडवून आणू शकतो.
आणि शेवटी हा एकच प्रश्न उरतो. जर एक शाळा, काही शिक्षक आणि काही मुली मिळून पिढ्यानपिढ्या चालत आलेलं मौन तोडू शकतात, तर विचार करा, संपूर्ण समाज एकत्र आल्यास आपण काय मिळवू शकणार नाही? यावर नक्की विचार करा. नमस्कार.